मेहनतीच्या बळावर उत्कृष्ट खेळाडू म्हणून तिने चमक दाखवली. यानंतर पोलीस होऊन देशसेवा करण्याचे स्वप्न उराशी बाळगून अपार कष्ट घेतले. पोलीस भरतीतही उत्कृष्ट गुण घेतल्यानंतर लेखी परीक्षा देण्यासाठी पुण्याला गेलेल्या तालुक्यातील रुटी येथील महाविद्यालयीन तरुणीचा मंगळवारी तारीख तीन डंपरखाली चिरडून मृत्यू झाला. आरती पांडुरंग नागरे, वय एकोणीस वर्षे असे मृत तरुणीचे नाव आहे. आष्टी तालुक्यातील रुटी येथील रहिवासी असलेल्या आरती नागरे हिने पुणे जिल्ह्यात पोलीस भरतीचा अर्ज केला होता. अपार मेहनतीच्या बळावर मैदानी परीक्षा चाचणीत तिने पन्नासपैकी सत्तेचाळीस गुण प्राप्त केले. बुधवारी तारीख चार लेखी परीक्षेचा पेपर असल्याने ती सोमवारी तारीख दोन पुणे स्थित भावाकडे गेली होती. मंगळवारी तारीख तीन पुण्यातील चंदननगर रस्त्यावरून स्कूटीवरून निघालेल्या आरतीच्या दुचाकीला पुण्याच्या दिशेने खडी घेऊन निघालेल्या डंपरवरील चालकाचे नियंत्रण सुटल्याने पाठीमागून जोराची धडक दिली.